नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आली आहे. या माहिती कोशामध्ये नियमित आस्थापने आस्थापनेवरील कर्मचारी व नियमितर आस्थापनेवरील कर्मचारी यामध्ये रोजंदारी, अंशकालीन, मानसेवी तसेच तदर्थ तत्वावर नेमणुका करण्यात आलेले कर्मचारी अशा सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांची माहिती गोळा करण्यात येणार आहे. त्या आधारे शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्व भरलेल्या व रिक्त पदांचा माहितीचा समावेश असलेला शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश अद्ययावत करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस या संदर्भ दिनांकास कर्मचाऱ्यांचा सेवार्थ I D, कर्मचाऱ्यांचे संपूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, सेवेत रुजू झाल्याचे पदनाम, भविष्य निर्वाह निधी, डी सी पी एस खाते क्रमांक, पॅन क्रमांक, आधार क्रमांक, कर्मचाऱ्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक, कर्मचाऱ्यांचा ईमेल I D, सामाजिक प्रवर्ग, कर्मचाऱ्याची जात, धर्म, स्वग्राम, दिव्यांग व्यक्ती इत्यादी स्थायी स्वरूपाची माहिती तसेच सध्याचे पदनाम, सध्याच्या पदावरील पदोन्नतीचा दिनांक, आश्वासित प्रगती योजना इत्यादी माहिती गोळा करण्यात येणार आहे. तसेच जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याच्या वित्तलब्धीची तपशीलवार माहिती गोळा करण्यात येणार आहे. माहिती नोंदणीकरिता अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून संगणकीय ऑनलाईन आज्ञावली तसेच लॉग इन I D व पासवर्ड आणि माहिती भरण्याचे व आज्ञावली वापरण्या सं वापर संदर्भात सूचना संच संबंधित कार्यालयांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अशा प्रकारचे ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर माहिती प्राप्त झाल्याचे प्रमाणपत्र जिल्हा सांख्यिकीय कार्यालय किंवा प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येतील. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत अशा प्रकारचे प्रमाणपत्र जोडले नसल्यास माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची वेतन देयके कोषागार कार्यालय किंवा अधिदान व लेखा कार्यालयात स्वीकारली वा पारित केली जाणार नाहीत. यासाठी प्रमाणपत्राशिवाय कोषागार कार्यालयांनी वेतन देयके पारित करू नयेत असे स्पष्ट सूचना देण्यात आली आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.